मंत्री गिरीश महाजन बनले मुक्ताईच्या रथाचे सारथी. मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्याकडचे पंढरीकडे झाले प्रस्थान. आदिशक्ती मुक्ताईचा पालखी सोहळ्याचं प्रस्थान आज ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी यावेळी टाळ गळ्यात घालून ठेका धरल्याचं चित्र पाहायला मिळालं. मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते पादुकांची आरती करण्यात आली आणि पालखीचं प्रस्थान मंदिरातून करण्यात आलं. आदिशक्ती मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान झाले. पालखी रथामध्ये ठेवल्यानंतर मंत्री गिरीश महाजन, मुक्ताईनगर आमदार चंद्रकांत पाटील यांनी रथाचे सारथी सारथ्य केलं. राज्यामध्ये चांगला पाऊस पडू दे, राज्यातील दुष्काळ हटू दे, राज्यामध्ये अतिवृष्टी होऊ देऊ नये, राज्यात सुख समृद्धीचे दिवस येऊ दे अशी मागणी मी आज मुक्ताईचं दर्शन घेतल्यानंतर आदिशक्ती मुक्ताबाईला केली आहे, अशी प्रतिक्रिया पत्रकार परिषदेमध्ये गिरीश महाजन यांनी व्यक्त केली. Bureau report, S B N Marathi, Jalgaon.